प्रश्न Haroon Khan, शेवटचा प्रश्न.
धन्यवाद. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी मी कार्यरत असलेल्या का मी कार्यरत असलेल्या भागामध्ये यादवनगर, बांदिवली हिल, कॅप्टन सामंत मार्ग हा डोंगरी भाग आहे. इथे शासनाकडून निवृत्त झालेले जे अधिकारी आहेत त्या लोकांनी आपली एक वसाहत बांधलेली आहे, त्याचं नाव आहे राजसारथी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. त्याच्या बाजूला श्यामनगर असा एक झोपडपट्टीचा भाग आहे. तिथे एक संरक्षण भिंत बांधण्यासाठी पी डब्ल्यू डीच्या मार्फत डी पी डी सीमधून फंड पास झालेला आहे. गेल्या एक वर्षापासून तिथे त्या श्यामनगरच्या काही झोपडवासी जे आहेत ना ते काम करू देत नाही. पी डब्ल्यू डीचा फंड पास झालेला आहे आणि पास होऊन सुद्धा पोलीस तिथे येत आहेत. पोलिसांनी तिथे काम करायला सांगितलं तरी काम करायला देत नाहीये.
तुम्ही आता असं स्पेसिफिकली एक एक झोपडपट्टीचे प्रश्न मांडायला लागलात,
स्पेसि नाही स्पे नाही स्पे एक एकच एकच आहे.
स्कोपच्या बाहेर मी परवानगी देणार नाही. मी पुढचा प्रश्न पुकारतोय.
महोदय,
स्कोपच्या बाहेर आहे, एवढा कुठे पर्टिक्युलरली ते सांगणार आहेत तुम्हाला.
अध्यक्ष महोदय.